एक विनंती केली की तुमचं आम्ही सगळं आता ऐकून घेतलेलं आहे, आता आम्ही काय बोलत असेल तर तुम्ही शांतपणे ऐकून घ्यायचं, नंतर तुम्हाला काय पाहिजे तुम्ही विचारू शकता. त्याप्रमाणे मी माझ्या पद्धतीने सगळा त्यांना खुलासा केला. आकडेमोडी खुलासा अजित नरकीने केला, म्हणजे संचालक त्यांचे काही फिगर्स होते त्या तिने सगळ्या ताळेबंदी सगळ्या दिल्या. आणि त्यानंतर आम्ही सांगितलं की आता हा ताळेबंदी सगळा झालेला आहे, ह्यात काय करता येत नाही, पण उत्पादकाचा विचार केल्यामुळं उत्पादकाचा विचार करून आज संचालक बोर्ड इथं सगळं हजर नाही आहे, चेअरमन आमच्या इथं नाही आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करून नेतेमध्ये चर्चा करून उद्या आम्ही तुम्हाला काय तर नाही तर तुम्हाला दिवाळीच्या दिवशी तोंडावर आम्ही तुम्हाला गोड बातमी देऊ, एवढंच त्यांना सांगितलं तर ते खुश होऊन गेले.
खर तर महिनाभर या सगळ्या संदर्भातली चर्चा सुरू आहे, निवेदन येत आहेत, मोर्चाचा इशारा करून उद्या निर्णय अ, घेतो असं म्हणजे कुठेतरी प- गोकुळनं
नाही नाही मुद्दा एकच आहे असं
हे जर आधी झालं असतं तरी आजचा
याच्याबद्दल दिरंगाई केली म्हणा.
नाही नाही दीर्घ दीर्घाई नाही, ऐकून घ्या.
प्रसंग टळला असता.
दोन मुद्दे त्यांचे असे आहेत की ज्यावेळी ते शिष्टमंडळ भेटायला आलं एम डीना, तर मग आमची एक अपेक्षा होती की त्यांनी इंटिमेशन द्यायला पाहिजे होतं. म्हणजे एम डीना आम्ही म्हणजे आम्ही कोणतं तिथं हजर राहिलो असतो, चेअरमनना कोणी तर हजर राहिलो असतो, तर ते अचानक तिथे भेटायला आले, त्यामुळे एम डीना ऑन the spot काही प्रिपरेशन नव्हतं, तर तिने संचालक कानावर घालतं घातलेलं आहे. आता मुद्दा काय की उत्पादकाच्या भावना आहेत त्याचा मार्ग काढायचा आहे. तो विषय उद्या नेते मंडळी असतील, चेअरमन असतील प्रदेशात, त्यांच्या कानावर घालून आमचं संचालक मंडळ तिथं हजर नाही, तो निम्मी आहे, निम्म्याच्या कानावर करून उद्या आम्ही निश्चित दिवाळीच्या तोंडावर निश्चित सकारात्मक भूमिका घेऊ, एवढं त्यांना आम्ही आश्वासन दिलं.
ओके.
मी त्र्याण्णवला पहिल्यांदा दिली आहे, तर काही वर्ष आम्ही देऊ शकलेलो नाही, झिरो आहे, डिबेंचर देऊ शकलेलो नाही, ते पण त्यांच्यापेक्षा वर्ष पण दाखवले आपल्याला. हेजार ज्यावेळी नफा जास्त होईल त्यावेळी ही पद्धत लागू झाली, त्याला मान्य झाली. आम्ही कुठं बरेच वर्ष ब्लँक गेलेत ना, एक रुपया पण दिलेला नाही, तेव्हा तुम्ही डिबेंचर्स का दिले नाही विचार आले नाहीत, कोण कोण आलं नाही, ते तिने मान्य केलं. बत्तीस वर्ष रेकॉर्ड काढलं आणि मी तर एकच सांगितलं, बत्तीस वर्षावेळी जे त्यावेळेचे नेते असतील त्याचे सासरे नेते होते आणि अरुण चेअरमन होते, त्यावेळी सुरुवात झालेला आहे. डॉक्टर कुरेंचं पत्र आलं आणि सगळं त्याला समजून त्यांच्या लक्षात आलं, म्हणजे हा विषय व्यापकता आहे, हे काय आता काल परवाचा नाही विषय. आता त्यांचा एक विषय आहे की उत्पादकांची गोष्टी झाली आहे, तर उत्पादकांना आम्ही दिवाळी आणि कशी गोड करता येईल उद्या आम्ही त्या संदर्भात सकारात्मक निर्णय घेऊन त्यांना आश्वासन दिलं.
म्हणजे डिबेंचरच्या
नाही सर, मुळात सर
ठेव मोठी ठेव की.
रकमेचा फायदा होईल असा निर्णय.
काय अगदी करेल. हा आता बोला, तुमच्या लक्षात आला, आता तुम्ही हुशार आहे बघा ऐकून, त्यांना ते मुद्दा लक्षात आला, आम्हाला काय डायरेक्ट मोबदला मिळतो, आम्हाला काय करायचं असं म्हटले ते. हा हा
सर डिबेंचर विषयी सामान्य सभासदांमध्ये काही गैरसमज झाला किंवा कम्युनिकेशन गॅप राहिली का?
काय ले ऐकून घ्या, सगळ्यात काय ऐकून नाही नाही जो आपण घेतोय ना त्याचा जमा खर्च करताना सचिव चुकाले, हा खरा त्यातला हे आहे. तुम्ही सचिव संघटनेचं आम्हाला चार लेखी पत्र आले संघटनेचं जिल्ह्याचं, हे पद्धत आम्हाला चांगली, आम्हाला व्याज मिळते आठ टक्के, आमच्या रक्कम मिळाली, ही पद्धत चालू ठेवावी. मी मगाशी उल्लेख केला त्यांना, नाथाजी पाटलांचा मला मला फोन आला होता, म्हणजे भाजपच्या अध्यक्षाचा, हे चांगलं चालले, माझ्या दोन संस्था एकदम चांगल्या चालल्या आहेत, मी त्यांचा फोन आला होता, पर्सनल फोन आला होता, हे चांगल्या पद्धतीने चाललेलं. ह्याच्यात काय कसा तुम्ही जमा खर्च करता, कसा हे करता त्याच्यावर अवलंबून आहे. आणि मिसअर्निंग झालं तर प्रॉब्लेम येणार. आणि आता एकच आहे, उत्पादकाचा मार्ग लावा, मार्ग कसा काढता येईल ते उद्या आपण निर्णय घेऊ.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.